बाप रे बाप, 12 वाजायला 10च मिनिट बाकी आहेत. 11:30 वाजेपर्यंत येतो म्हणत होते, फोन लावलो होतो तर सरपंच भाऊंना. याचेच आहेत बाप्पा. अरे वाजली बेल. हो येतो येतो, आलो ना बापा. एकावर एक बेल वाजवून राहिली. येतो येतो म्हटलं तरी एकावर एक एकावर एक बेल वाजवते.
अहो मला वाटलं तुम्ही झोपले असणार. हं? आवाज जाते की नाही जात बा म्हणून मी एकावर एक बेल वाजवत होते. तुम्ही का झोपलेच नाही का आतापर्यंत?
नाही ना, कुठं झोप लागते, तुझीच वाट पाहत होतो.
काय माझी वाट पाहत होते? झोपले काम नाही का? मी येणार होती ना.
अरे तू एकटीच आली का इकडे? हा.
नाही नाही, सरपंच भाऊ आले होते. गाडीवाल्याने सोडून दिलं इथं. हं, आले इथं दारापर्यंत आले. मग मी बेल मारली, ते चालले गेले वापस. सगळ्यांना सोडून दिलं बाबा त्यांच्या दारापर्यंत. आता एवढ्या रात्री का एकटे जाऊन का?
हो तेच तर म्हटलं. नाही सरपंच भाऊला फोन केलो होतो, 11:30 पर्यंत पोहोचून जातो म्हणाले. आता पाय ना गडळीमध्ये हा 12 वाजून राहिले, 10 मिनिट बाकी आहेत फक्त.
<laughs> अहो ते घड्याळ 5 मिनिटाच्या समोर आहे, 11:45 वाजले आता.
हो तरी पण झाला ना 15 मिनिट उशीरच झाला ना.
सगळ्यांच्या घरापर्यंत गेली ना गाडी, त्याच्यामुळे वेळ होईल नाही तर का? शेवटी आपल्या घरी आली.
असं असं.
मला सांगा, तुम्ही तर असे झोपून जाता ना, हं? आज का झाला तुम्हाला माझी वाट बघत राहिले तुम्ही? हा समजलं समजला. मस्त तिकडे चौकामध्ये दोस्तांसोबत तासबीस खेळत बसले असणार. बसली असेल मस्त बैठक, बाया नव्हत्या ना आता.
हो हो शांता बरोबर म्हटली. आता तुम्हाला यायला वेळच होता ना, अशी घरी येऊन काही झोप लागली नसती ना, त्याच्यामुळे 11 वाजेपर्यंत बसला आम्ही. हो.
असा मस्त पत्ते बित्ते खेळत बसले का?
अरे पत्ते खेळत नाही बसला.
आता खोटं बोलून काही फायदा नाही आहे.
अरे बाबा खरंच बोलतो मी, काही पत्ते बित्ते खेळत बसला नाही. अरे का करते, बाबूरावच्या इथं मोठा कांड झाला.
हा का झाला? ललिता आली का गावावरून? गावी गेली होती ना? हा हा समजलं समजला. 4-5 दिवस थांबले ना ललिता माहेरी. बाबूराव भाऊ झाले असतील टूल. हं? मस्त दारू पिऊन भांडण केलं असतील ललितासोबत.
नाही ना बाबा, तू काही ना काहीच म्हणून राहिली, ऐकून नाही घेत ना, बस आपल्या मनाचंच सांगते.
अहो आता तुम्हीच म्हटले ना बाबूरावच्या घरी मोठा कांड झाला म्हणून. भांडण बिंडणच झाला असेल ना, अजून का होणार आहे? त्यांच्यात शिरली की नाही दारू तर मग बस ते कोणाला पेलतच नाही, कोणाचं ऐकतच नाही, ते माहीत आहे मला.
अरे बाबा शांता, तसा काही नाही झाला. बाबूरावनं काही दारू बिरू नाही पिला, त्यांच्यामध्ये काही भांडण वगैरे नाही झाला.
मग काय झालं हो? आताच म्हणले तुम्ही की बाबूरावच्या घरी मोठा कांड झाला म्हणून, आणि आता म्हणता की दारू नाही पेला, भांडण नाही झाला, मग काय झालं?
अरे ते ललिता वहिनी गावी गेल्या होत्या ना, मग बसनं आल्या त्या, तर त्यांच्या मंगळसूत्र चोरी गेला.
अहो माय बाई, का म्हणता हो तुम्ही? खरंच मंगळसूत्र गेला चोरी?
हो, तो बाबूराव लांब गाठी लांब गाठी म्हणत होता, मंगळसूत्रालाच तर म्हणतात ना.
हो हो, तिच्याकडे होता मंगळसूत्र लांबवाला. कसा कसा?
का माहीत बापा, त्यांनाही माहीत नाही आहे वहिनीला कसा कसा चोरी गेला, तर पाकिटमध्ये ठेवलं होतं म्हणे.
घरी आले होते का बाबूराव भाऊ ना हे ललिता घरी आले होते?
अरे नाही नाही, घरी वगैरे नाही आला बाबूराव आणि वहिनी पण नाही आल्या, मीच गेलो होतो त्यांच्या घरी. आता जेवण खान झाला सगळ्यांच्या, तूही नव्हती घरी, कुंताही नव्हती घरी. हं, म्हणजे बाया सगळे आता तुम्ही डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमाला गेले होते ना, आणि हे ललिता वहिनी पण बाहेर गावीच गेल्या होत्या. तर आम्ही विचार केला की तुम्हाला यायला वेळ आहे तर मस्त खेळू बा पत्ते बित्ते कॅरम बिरम 11 11:30 वाजेपर्यंत.
म्हणून मग मी गेलो होतो बाबूरावला बोलवायला, आला नाही तर. तर गेलो होतो बापा, ते थैला बिला पाहत होते आपली बॅग बिग. हं, आणि त्या वहिनी रडत होत्या. मला तर आधी असं वाटलं की बाबूराव काही बोलला असेल. हं, एवढे दिवस माहेरी राहिले 4 दिवस, तर बाबूराव काही बोलला असेल म्हटलं. म्हणून मग मी बाबूरावलाच बोललो, कशाला वहिनीवर रागवला असा तसा. तेव्हा मग सांगायला बसले की चोरी झाली म्हणून.
अरे बाबा, एकदमच बेकार झाला ना, हं? खूप प्रकरण वाढत आहेत बाबा हे बस स्टॉपमध्ये चोरीचे खूप प्रकरण वाढत आहेत. हां, कोणाचा पॅकेट चोरी जाते तर कोणाचा सोना चोरी जाते. बाबा बाबा, कमवायच्या नेट लागते, असे कामं करतात. हां, माणूस काबाड कष्ट करते, एक एक पैसा जमावून हां थोडासा सोना घेते. आता तर सोना घेऊनही नाही होत, सोन्याचा भावही किती वाढला आणि हे लोक सोना चोरतात. काही समजत नाही बाबा लोकांच्या.
हा, 11 वाजेपर्यंत मग आम्ही बाहेरच होतो. मग घरी आलो तर मग मला काही झोप लागत नव्हती. मग सरपंच भाऊला फोन लावलो होतो, म्हणते सरपंच भाऊ येतो म्हणते, 11:30 वाजेपर्यंत पोहोचून जातो म्हणते आम्ही सगळेजण म्हणते. म्हटलं आता का अर्ध्या तासासाठी झोपायचं, म्हणून इथंच होतो बाबा मी बसला. कसा राहिला शांत कार्यक्रम, कसा राहिला?
कार्यक्रम तर छान राहिला, मस्त राहिला. हं, येतपर्यंत मस्त आम्ही खुश होतो. मस्त इकडे तिकडेच्या गोष्ट्या बिष्ट्या सांगितलं, काही सांगा नको, खूप खुश होतो. पण आता ना तुम्ही अशी बातमी सांगितली ना, मला खूप वाईट वाटत आहे ललितासाठी.
हो ना, ललिता वहिनी तर खूप रडत होते बाबा, खूप रडत होते.
अहो, सगळ्यांचे स्वप्न राहते ना, माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र पाहिजे, तर कानामध्ये सोन्याचे पाहिजेत, हातामध्ये बांगड्या पाहिजेत सोन्याच्या. हातामध्ये नाही असलं तरी चालते सोन्याच्या बांगड्या, पण गळ्यामध्ये कानामध्ये सोन्याची वस्तू असणे आवश्यक आहे. सगळ्यांचे स्वप्न असते हे. हां, आणि मोठ्या मेहनत करू करू एक एक रुपया जोडू जोडू ते आम्ही बाई लोक आम्ही ते करतो, घडवतो, मंगळसूत्र बनवतो, आपापल्या परीने छोटा मोठा काही बनवतो आम्ही. आणि तोच तिच्या मंगळसूत्र चोरी गेला, तिच्यावर किती बापा बापा बापा, हे बाबा, मला तर हे ऐकूनच असं बापा बापा काही एकदम बेकार वाटून राहिला. आता झोपही लागते की नाही तर माहीत नाही, माझी झोपच उडाली.
हा, आता झोप झोप, आता झोप तू. वाटल्यास उद्या जाऊन भेटून घेशील हा ललिताला.
हो, मला तर असं वाटते आताच जाऊन भेटावा, पण आता 12 वाजत आहेत, झोपते आता आणि उद्या सकाळीच जाते तिच्या घरी.
कुंता, कुंता, झाला का चहा? अ कुंता, हे किती उशीर करते तर माहीत नाही चहासाठी.
काय झालं बा? कशाला ओरडून राहिले कुंता कुंता म्हणून?
अरे, चहा नाही झाला का?
बापरे, आज मोठी घाई आली तुम्हाला आता. आता रात्री झोपायला 12 वाजले तर थोडासा उशिरा उठले बाबा. घरातून झाड झूड केली, आता चहा ठेवली. आता चहा नाही झाला का, चहा नाही झाला का आला होता.
तूच उशिरा झोपली हं? मी तर उशिरा झोपलो ना, मग मी कसा लवकर उठलो?
माहीत नाही बाबा आता तुम्ही कसे लवकर उठले तर. प्रवासानं थकत नाही का? थकली होती मी.
गाडी तूच चालवली वाटते.
काय बाबा, कसे बोलून राहिले तुम्ही? हं? मी कशाला गाडी चालवी? बसल्या बसल्या प्रवासामध्ये थकतात. कालच जाणार झाला, हं, 4 तास तिथं गाडीमध्ये बसणार, मग येताना पण 4 तास बसलो, थकत नाही माणूस? तुम्हाला कसली घाई आली, कुठे चालले तुम्ही तर माहीत नाही. चहा नाही झाला का, चहा नाही झाला का लावले.
अरे, थोडा बाबूरावच्या घराकडून येतो म्हणलं.
बाबुराव भाऊच्या घरी कशाला, कोणता काम आहे? हे ललिताताई याचेच आहे का गावावरून? गावी गेल्या होत्या ना त्या आता.
अरे, त्या वहिनी ना कालच गावावरून आल्या, तर येताना बसमध्ये त्यांच्या मंगळसूत्रात चोरी गेला.
का म्हणता, मंगळसूत्र चोरी गेलं? हा, ललिता ताईचा? बापरे बाप, अरे देवा, मोठा वाईट झाला ना. तुम्हाला केव्हा माहीत झाला?
अरे शांताराम भाऊने सांगितलं रात्री. जेवण वगैरे झाला, मग गेलो होतो आम्ही चौकामध्ये. तर शांताराम भाऊ गेले होते त्या बाबूरावला बोलवायला, तर माहीत झाला शांताराम भाऊला, मग आले ना ते सांगायला बसले.
रात्री तर तुम्ही काही नाही सांगितलं ना मला.
हा, रात्री का सांगू म्हटलं आता फालतू.
हो बाबा, बरं झालं नाही सांगितलं तर, नाही तर मग माझ्या मनामध्ये तेच टुकटुक टुकटुक राहिली असती, झोप नाही झाली असती.
अरे बाबा, तू एवढी थकली होती की बस आली ना बेडवर गेली ना, कसा डोळा लागला तुझ्या माहीत नाही. हा, मी इकडे बोलतच होतो, काहीतरी विचारतच होतो तर तू झोपून गेली. मग केव्हा सांगितलं असतं?
हो, गाडीमध्ये खूप झोप येत होती मला तर.
म्हणून म्हणत आहो लवकर चहा आण.
हो थांबा ना, मी पण येते.
आण ना तर चहा पटकन. हा, चहा पिऊन ना जाऊन.
हो हो, आणते. झाला असेल, शिजला असेल आता चहा. आणते आणते, बस 2 मिनिट.
हेही ना कोणता झाला असेल म्हणते ना, थांबा म्हणते अजून 2 मिनिट. काही समजत नाही बापा यांचे. ललिता, अ ललिता.
हम्म.
पागल झाली का? हा, इथं येऊन बसली दारामध्ये. चल उठ, चहा पे तिकडे.
मी नाही पेत चहा.
अरे बापा, काही समजून नाही राहिला तुझ्याही. आता गेला तर गेला मंगळसूत्र. हा, त्याच्यासाठी का जीव देशील का तू?
अहो, 3 तोळ्याचा माझा मंगळसूत्र होता. अशी नेहमी घालत नव्हती कुठे, याच्यासाठीच घालत होती. काही कार्यक्रम राहिला तर घालत होती, नाही तर ठेवलाच राहत होता. आता तर 1 तोळा सोना घेऊन नाही होत.
हा, घेऊन देईन मी, घेऊन देईन. लहान जीव नको करू तू.
कुठले पैसे आणाल तेवढे घेऊन द्यासाठी?
मी आणीन कुठूनही, पण तू तू चांगली राहा बाबा. हा, रात्रीपासून पाहत आहो, रात्री जेवली नाही, काही नाही. तू माझ्यासाठी महत्वाची आहे, मौल्यवान आहे. जाऊ दे, गेला तर सोना, तुला काही नाही झालं ना बस.
मला माहीत आहे तुम्ही माझ्या मन ठेवण्यासाठी बोलून राहिले हे सगळे.
नाही बाबा, खरंच तुझ्या मन ठेवण्यासाठी नाही बोलत आहे मी.
ललिता.
बरं झालं शांता वहिनी तुम्ही आले तर. बघा बरं, या ललिताला ऐकूनच नाही राहिली. हं? रात्री जेवण नाही केलं, झोपली बरोबर नाही. रात्री तीन वेळ उठू उठू बसत होती बेडवर आणि आता सकाळी सकाळी लागला डोळा. आता उठली तर आता इथं येऊन बसून गेली आहे. बघा बरं, हिला समजावा बरं. हं? आता गेला तर गेला सोना, आता त्या सोन्यासाठी का जीव द्यायचा आहे का?
हो, मी पाहते, मी पाहते भाऊ. चहा वगैरे नाही पेली का ललिता?
नाही, आता चहा मांडलो मी तिकडे गॅसवर. चल म्हटलं चहा प्यासाठी बोलवायला चालू होतो, इथं येऊन बसून गेली आहे.
आणा बरं तुम्ही इकडे चहाचा कप आणा, मी बोलते ललितासोबत. ललिता, जो झाला तो झाला, मला माहीत झाला तुझ्या मंगळसूत्र गेला म्हणून सांगितलं. हां, ह्या सोनूच्या बाबांनी सगळं सांगितलं. मी का म्हणते, आता असा बसून होणार आहे का काही? हां, ते पाय, ते बाबूराव भाऊ किती परेशान आहेत, अशी बसली आहे तर तू. आता दुसरे राहिले असते त्यांच्या ठिकाणी तर रागवले असते तुझ्यावर. रागवत नाही, तुला उलटा सपोर्ट करत आहेत. हो, मला नाही बोलले काही. रात्री थोडासा बोलले, त्याच्यानंतर नाही बोलले. झाला तो झाला. आता का तू जाणून बुजून तो आपला मंगळसूत्र हरवली का? ललिता, कसा कसा झाला?
अहो शांताताई, मी ना बस स्टॉपवर आली बाबा. बस स्टॉपवर माझ्या भाचा आहे ना, त्यानं सोडून दिला. माझ्या भावाचा पोरगा, त्यानं सोडून दिला बस स्टॉपपर्यंत. बस लागायची होती, वेळ होती बसला, तर म्हटलं जा तू. तेव्हा ना गळ्यामध्येच होता माझ्या मंगळसूत्र. बापा, हे तर म्हणत होते ना पाकिटात होता म्हणून, पाकिटातून गेला म्हणून. हो हो, सांगते ना. मग तिथं ते माईकमध्ये पुकारत होते, आपल्या सोन्याच्या वस्तू सांभाळून ठेवा म्हणून बस स्टॉपवरती. सोन्याच्या वस्तू, मोबाईल फोन, काही किमती वस्तू सांभाळून ठेवा असे पुकारत होते तिथे बस स्टॉपमध्ये. तर मग मलाही भीती वाटली. मी मग बाथरूममध्ये गेली आणि ते गळ्यातलं तो मंगळसूत्र काढली आणि पाकिटमध्ये ठेवली. मी म्हटलं गळ्यात राहील तर मागच्या मागे कोणी तोडून टाकतील अशी मला भीती वाटली, म्हणून मी काढून पाकिटमध्ये ठेवून दिली आणि बॅग पकडूनच ठेवली होती. बसमध्ये बसली ना, पकडूनच माझ्या मांडीवरच होती बॅग. माहीत नाही बापा कसा कसं गेला चोरीला, तर काही समजलंच नाही. रात्री मग ते बॅग पाहायला बसली, हे म्हणायला बसले मला, तुझ्या मंगळसूत्र कुठं आहे म्हणून. मी म्हटली आहे बॅगमध्ये. आणि मला म्हणत होते माहेरून साडी आणली तर दाखव म्हणून. तर मग गेली मी बघायला तर तो पाकिटच नाही. पाकिटमध्ये 1000 रुपये होते. असा असा झाला नाही. तू बाथरूममध्ये गेली ना तर पाहत राहिले असतील कोणीतरी. हां, आता माणूस आहे का बाई आहे तर माहीत नाही ते आपल्याला, पण तू बाथरूममध्ये गेली, मग बाथरूममधून निघाली, हां, तर लक्ष असेल कोणाच्या तरी तुझ्यावर. का माहीत बाबा, आता मी कशाला इकडे तिकडे पाहू. नाही, पण तुझ्या मागे मागे म्हण, सोबत म्हण, कोणी आले का हां बाथरूममध्ये, बाथरूममधून निघताना? नाही ना, मला तेवढं लक्षच नाही आहे, माझ्या लक्षातच नाही आहे काहीच. शांताबाई, तो 3 तोळ्याचा माझा मंगळसूत्र होता, 20,000 रुपये सोन्याचा भाव होता, तेव्हा घेतली होती शांताबाई. तो घ्यासाठी 2-3 वर्ष जमा करू करू ठेवली शांताबाई पैसे. राखीला दिवाळीला जात होती माहेरी, पैसे देत होते, साडी गिडी घ्यासाठी घेत नव्हती ना, जमा करू करू ठेवली होती. हे कामाकुमाचे पैसे जमा करू करू ठेवली होती ना, घेतली. आता कुठं घेऊन होईल शांताबाई? हे बघ ललिता, तू रडू नको. पागल झाली का रडून राहिली तर? मिळेल तुझ्या मंगळसूत्र, मिळेल. हो, कुठं मिळेल, काही बोलता, एकदा गेली वस्तू नाही भेटत. नाही नाही, आपण पोलीसमध्ये तक्रार करू, हं? कंप्लेंट करू पोलीसमध्ये. नशिबात असेल तो तुझ्या सोना तर तुला मिळेलच. खरंच शांताबाई? हो, मिळेल ना, तक्रार करायला काय? हं? आपण जाऊ पोलीस स्टेशनमध्ये आणि तक्रार करू.
घे ललिता, चहा घे, चहा पे बरं.
ललिता, तो घे चहा घे, बाबराव भाऊनं तुझ्यासाठी चहा आणला, पिऊन टाक. पेवशा नाही वाटत ताई. अरे बाबा, तू खाशीन पेशीन हा, तेव्हाच तर तुझी तब्येत बरी राहील ना. आणि मी म्हणते ना मिळेल तुझ्या सोना वापस म्हणून. माझा मन ठेवायसाठी असे बोलता तुम्ही. नाही नाही, तुझ्या मन ठेवायसाठी नाही, माहीत नाही मला वाटून राहिला की तुझ्या सोना तुला मिळेल. तुझ्या कष्टानं केलेला आहे तो सोना, मिळेल तुला. चल घे तो चहा पे बरं. अहो, एकच कप आणले, शांताताईसाठी नाही आणले ना?
हो, आणतो आणतो, तू पे.
नाही नाही बाबराव भाऊ, मी चहा घेऊनच आली, राहू द्या, तुम्ही पिऊन टाका. पे ललिता, चहा पे, बरं वाटेल तुला.
थोडासा घ्या ना शांतताई, थोडासा घ्या चहा. नाही नाही ललिता, मी चहा घेऊनच आली. तुला तर माहित आहे आमच्या इथं यांची सवय, आणि त्यांना उठून पहिले चहा पाहिजे. चहा वगैरे बनवली, त्यांनी पहिले चहा, ते गेले कोठ्याकडे आणि मी इकडे आले. मी का म्हणतो बाबूराव भाऊ?
का म्हणता वहिनी?
आता ललिताचा मंगळसूत्र चोरी गेला तर आपण पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवू म्हणतो. आता या चोरीचे प्रकरण खूप घडत आहेत. आता ठीक आहे, हं? 500-1000 रुपये गेले असते तर चालले असते. 3 तोळ्याचा मंगळसूत्र म्हणजे आता किती रेट झाला त्या मंगळसूत्राचा.
शांताताई, पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवल्यानं का मिळणार आहे का वस्तू, गेली वस्तू?
हेच तर गलती करतो आपण. हं, मिळणार आहे का म्हणतो, मिळेल किंवा नाही मिळेल. पोलीस कशासाठी आहेत? हं? नागरिकांचे, आम जनतेची मदत करण्यासाठीच आहे ना, पण आपण त्यांच्यापर्यंत जातच नाही ना. मला सांगा, आपण जाऊ, तक्रार नोंदवू, तेव्हाच तर ते कामाला लागतील ना. आता किती दिवस झाले, 15 दिवस झाले असे चोऱ्याच्या बोंबा येत आहेत तर. हं? याचा सोना चोरी गेला, तर याचा मोबाईल चोरी गेला, असं झाला तसं झाला. आपण कोणी पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार नाही नोंदवली असणार.
बरोबर आहे ना वहिनी, तक्रारही नोंदवून 3 वेळा मग पोलीस ठाण्यामध्ये जावं लागते. हं? म्हणून लोक तक्रार नाही नोंदवत. मग त्यांच्या चौकशाही भारी भारी राहतात पोलिसांच्या, उलट आपल्यावरच ते बोंबलतात, तुम्हाला आपलं सामान सांभाळता नाही येत का, असं तसं काही सांगा नको.
अजी भाऊ, आता इथंच निर्णय न घेता माझं म्हणणं आहे जाचा आणि तक्रार नोंदवून घ्यायची. मी का म्हणते, तुम्ही सरपंच भाऊच्या घरी जा, त्यांना चला म्हणा सोबत, आणि आमच्या इथं हे यांनाही म्हणते चला म्हणून सोबत, आणि तुम्ही दोघे जण, हं, असे आपण 4-5 जण चालले जाऊ.
ठीक आहे बापा वहिनी, आता तुम्ही म्हणत आहात तर.
असा झाला का चहा पिऊन? हां, आता मी का म्हणते ललिता, तू काही नाश्ता बिस्ता करून घे आणि चल तयारी कर बरं. नाही शांताताई, मी काही खात नाही. अरे बापा, काही खाऊन घे, फालतू तब्येत खराब होईल तुझी. नाही मग तिकडून आल्यावर खाईन काही पण. ठीक आहे ललिता. भाऊ जा तुम्ही सरपंच भाऊंना चला म्हणा सोबत, आणि मी घरी जाते, यांना सांगते तुम्ही आमच्या घराकडेच या. हं?
ठीक आहे वहिनी, हो हो, येतो येतो.
अहो ताई कुठून येत आहे?
आता मला का माहित कुठून येत आहेत तर? तू पण गजबच आहे बापा, मला विचारून राहिली ताई कुठून येत आहे म्हणून.
ताई कुठे गेली होती सकाळी सकाळी? कोणता मी ललिताच्या इथं गेली होती. माहीत झाला असेल ना तुला पण, हं? तिच्या मंगळसूत्र चोरीला गेला तर? हो ताई, आता सांगितलं मला यांनी, तर आता जात होतो आम्ही तिकडेच. राहू दे, आता जाऊ नको, आता ना आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जात आहोत. बाबूराव भाऊ गेले सरपंच भाऊच्या इथं, त्यांना सोबत चला म्हणून, आणि मी आता घरी जाते, तुझ्या भाऊजीला म्हणते चला म्हणून सोबत, आणि सोबत चाललो जातो पोलीस स्टेशनमध्ये, तक्रार नोंदवून टाकू म्हणतो. हं? मग पोलीस आपले काम करतील. हो ताई, बरोबर आहे.
हा, गेली वस्तू कुठं मिळते का ताई?
जावई आता मिळो किंवा नको मिळो, पण प्रयास करणे तर आपल्या हातामध्ये आहे ना. हां, आपली रिपोर्ट राहील पोलीस स्टेशनमध्ये, तर ते थोडं इन्क्वायरी करतील, तर होऊ शकते सामान मिळून पण जाईल. आणि महत्त्वाचे म्हणजे आता हे चोरी करत आहेत तर ते पकडले जातील. किती चोऱ्या होत आहेत बाबा, हे 15 दिवसामध्ये किती चोऱ्या झाल्या. हो ताई, बरोबर म्हणत आहे. हां, परवाच्या दिवशीची गोष्ट पण मी सांगितली नाही. वहिनीचा फोन आला होता, त्या माझ्या भावजीच्या ताईच्या ना सामान गेला म्हणे, बस स्टॉप वरून गेला की आता बसमधून गेला तर माहीत नाही. तिनं गळ्यामध्ये घातलं नसेल मंगळसूत्र हं? आणि मिनी मंगळसूत्र, तर तो राहिला. आणि पाकिटामध्ये ते डेली यूजचे नाही का छोटीवाली गाठी आणि लांबवाली गहू मण्यांची गाठी ते होती म्हणे. तर ते कशी कशी नेला तर माहीत नाही म्हणे, पाकिटच घेऊन गेले म्हणे. तसाच ते हिचा झाला. हे बयाणनं ना ललितानं गळ्यातले गाठी काढून पाकिटमध्ये ठेवला, कोणीतरी पाहत असले असतील. तसंच झाला हिचाही. ते गळ्यात राहिला ना तो परवडते. का बापा ताई, गळ्यातलेही नेतात ना काटकूट करून. ओ बापा, सोना घालूनही जाणे कुठं भीतीच आहे. मी तर म्हणतो हे असे चोरतात ना, एका जणाचं काम नाही राहत. हं? हे सोबती राहत असतील कोणी दोन तीन जण, टोळीच राहत असेल त्यांची चार पाच जणांची. एक व्यक्ती असं करू नाही शकत. हो ताई, बरोबर आहे तुझ्या म्हणणं. हो, जाता का तुम्ही पोलीस स्टेशनला हं सोबत?
ठीक आहे ना, जातो ना.
नाही नाही, राहू द्या ना जावई, राहू द्या. आता आम्ही दोघे जण आहोत, सरपंच भाऊ आहेत सोबत आणि ललिता ना बाबराव भाऊ आहेत. राहू द्या, जास्त जण कशाला जायचं.
ठीक आहे बाबा ताई.
आता जात होतो आम्ही ललिता ताईला भेटायला. कुंता, आता नको जाऊ, मग नंतर ना पोलीस ठाण्यामधून आल्यानंतर मग चालली जाशील वाटल्यास. आता ते येतच असतील घराकडे आमच्या. हो, ठीक आहे ना ताई.
हवालदार खोटे.
जी साहेब.
अरे खोटे, रात्री पकडलो ना आपण, त्याला विचारलं का? प्रश्न विचारला?
हो साहेब, विचारलं.
काय विचारलं?
विचारलं, तू चोर आहेस का? तो म्हणाला नाही, म्हणून मग मी सोडून दिला.
काय? हा, एवढंच विचारून सोडून दिलं का?
हो साहेब, माणूस प्रामाणिक वाटला. एकदम सरळ पाहत होतो तो डोळ्यात बघून.
अरे हवालदार, हा डोळ्यात पाहून चोर ओळखले असते तर बघता बरोबरच समजलं असता ना की हा चोर आहे की नाही आहे म्हणून. हा, आणि कोणता चोर म्हणते की मी चोर आहे म्हणून? हा सांग, आतापर्यंत एखादा चोर म्हणतो का की मी चोर आहे साहेब म्हणून?
अरे हो साहेब, आता मी त्याला शोधायला जातो लवकर.
का नमुने भरले आहेत बा पोलीस स्टेशन मध्ये, अशाने कसा होईल?
May I come in sir?
Yes yes, come come. हा बोला बोला सरपंच साहेब, बोला.
नमस्ते जी इन्स्पेक्टर साहेब, नमस्ते.
हा नमस्ते नमस्ते.
चोरीची तक्रार नोंदवायला आलो आम्ही सगळे.
चोरीची तक्रार? काय चोरी झालं?
इन्स्पेक्टर साहेब, मंगळसूत्र चोरी झाला, मंगळसूत्र.
मंगळसूत्र कोणाचा? तुमच्या इथल्या वहिनीचा का?
नाही नाही, ह्या गुलाबी साडीमध्ये आहेत ना वहिनी, ललिता नाव आहे त्यांच्या. त्यांच्या काल मंगळसूत्र आणि 1000 रुपये पाकिटमध्ये होते. हां, तर बस स्टॉपवरती ते चोरीला गेले, तर त्याची तक्रार नोंदवायला आम्ही आलो. इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही काही करा, हं? त्या चोराला पकडून काढा इन्स्पेक्टर साहेब.
हो हो हो, आमच्या कामच आहे ते चोराला पकडणे. हवालदार खोटे, यांची तक्रार नोंदवून घ्या.
हो साहेब. साहेब, कधीपर्यंत होईल तपास सुरू?
बस लगेच लागतो आम्ही मिशनला. हं? आम्ही थांबत नाही, आम्ही लगेच लागतो. फक्त तुम्ही लिखित तक्रार नोंदवा, मग आम्ही तपास सुरू करतो. कोणत्या बस स्टॉपवरची घटना आहे, किती वाजेची आहे, हे सगळं तुम्ही सांगा व्यवस्थित. हा, घाबरू नका, आठवण करू करू सांगा. तुमच्या जेवढा सहकार्य राहील ना तेवढा आमच्यासाठी तपास करण्यास मदत होईल.
ललिता, बरोबर सांगशील ना? हो शांताताई, तुम्ही पण चला बापासोबत. हो हो, मी सोबतच आहे ना.